रामकृष्ण हरी. अध्याय चौदावा, गुणत्रय विभाग योग. या अध्यायात आपणास ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक दोनशे तीन पर्यंत आज पारावण पारायण करावयाचे आहे. माऊलीने या अध्यायामध्ये सत्व, रज आणि तामस या तीन गुणांचं स्वरूप वर्णन केलेलं आहे. अध्यायाच्या प्रारंभी माऊली गुरुची कृपा जीवनात किती महत्त्वाची आहे, नाम आणि ज्ञानाचा सूक्ष्म फरक सांगत असताना नामामुळेच ज्ञान डोळस होते हे माऊली सांगतात. देवाची आणि गुरुची, संतांची स्तुती या वैखरी वाचेने करणं कदापि शक्य नाही, कारण देव, गुरु, संत हे स्तुतीचेही पलीकडचे आहेत. देव सत्तेने, आकाराने, सर्व बाजूने देव हा मोठाच आहे. त्रिगुणाच्या संघामुळे आत्मा संसारी व जीवरूप भासतो. त्रिगुणाची संगत झाली म्हणून आत्मा हा परमात्म्यापासून वेगळा आहे असा भास आपणास होतो. मुळामध्ये माया ही सृष्टीच्या बीज बीजोत्पत्तीचं कारण आहे, किंबहुना बीज ठेवण्याचं ठिकाण म्हणजेच माया आहे. या मायेला सांख्यशास्त्रात प्रकृती, वेदांतशास्त्रात माया आणि इतर शास्त्रामध्ये जे अज्ञान आहे ना, अविद्या आहे ना, तीच माया होय. म्हणजे अज्ञान, माया आणि प्रकृती हे एकच होय. या सर्वांच्या मुळाशी तो परब्रह्म परमात्मा आहे. त्याच्या इच्छेनेच या सृष्टीची निर्मिती मायेकरवी झाली. या मायेने ब्रह्मांडरूपी बाळाला जन्म दिला. ही माया म्हणजेच अविद्या होय. ही भगवंताची पत्नी आणि तिच्यापासून भगवंताने चराचर उत्पन्न केले. चार खाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, सर्व प्रकारचे प्राणी मायेद्वारे भगवंताने निर्माण केली. या बा मायेच्या पोटी जन्मलेलं बाळ हे अविद्येचं बाळ होईल. तसं बघायला गेलं तर माया ही मुळात खोटीच आहे, भासमय आहे. पण या भासमय मायेने या ब्रह्मांडाची निर्मिती करून त्या ब्रह्मांडरूपी बाळाकरवी सृष्टीचे अनेक व्यापार चालवले. सृष्टीचा व्यापार चालवणारी मायाच, पण मायेकरवी काम करणारा तो भगवंत आहे. तो भगवंत मायातीत आहे.
भगवंत मायेपासून वेगळा आहे यासाठी माऊली विविध दृष्टांत देतात. ज्याप्रमाणे लाकडात आग आहे पण ते दिसत नाही, बीजामध्येच लाकूड आहे पण ते दिसत नाही. जसं एक झाड लावलं, बीज लावलं, बीजापासून झाड झालं, तर त्या बीजाच्या फांदे लाकडाच्या फांद्यामध्ये बीज शोधलं तर सापडत नाही ना. तद्वत भगवंतापासूनच ते झाड आहे पण भगवंत त्या झाडात नाही. म्हणजेच भगवंतापासूनच माया आहे पण मायेत भगवंत नाही, असा याचा अर्थ माऊली इथे सांगतात. तरीसुद्धा आपल्याला हे माझं ते माझं, असत्य ते सत्य वाटतं, अज्ञान ते ज्ञान वाटतं, अविद्या ते विद्या वाटते. त्याचं कारण म्हणजे त्रिगुणाचं बंध आहे. तीन गुणाने माणूस बांधल्या गेलेला आहे आणि गुणाने बांधल्यानंतर अज्ञानी जीवाला आभास आहे ना, जे असत्य आहे ना तेच सत्य वाटायला लागतं. यासाठी माऊली सांगतात की माणसाला तीन गुण बांधतात. सत्वगुणानेही माणूस बांधल्या जातो, सत्वगुणही देहाला बांधतो. सत्वगुण मग कसं की मी सुखी आहे, मी ज्ञानी आहे, माझ्या एवढा हुशार कोणीच नाही, स्वतःची प्रशंसा करणे, मी विद्वान आहे असे लोकाला सांगणे, मी चतुर आहे, हुशार आहे, बुद्धिवान आहे, ज्ञानी आहे किंवा मी परमार्थ करतो हे सांगणं म्हणजे सत्वबंधनात बांधून घेणे होय. रजोगुणाचं लक्षण माऊली सांगतात, वासना, आसक्ती, फळाची अपेक्षा करून कर्म करणे, पैशाच्या पाठीमागे धावणे, संपत्तीसाठी रात्रंदिवस एक करणे, ज्यांच्यासमोर फक्त आणि फक्त स्वतःचा मोठेपणा करून स्वतःसाठी व आपल्या परिवारासाठी जगणं हे राजस गुणाचे लक्षण आहे. तमोगुण हे तमोगुणाबाबतीत माऊली सांगतात, आळशी लोक ज्यांना फक्त आजच्यापुरता विचार करणं, परमार्थाशी घेणे देणे नाही, देवाशी घेणे देणे नाही, संतांशी घेणे देणे नाही, सतत अविवेकामध्ये जगणारे, अविद्येमध्ये झोपणारे, मोहात, मद, मत्सर, द्वेष याच्यामध्ये राहणारे हे सर्व जे लोक आहेत ना ते तामस गुणाने बांधलेले आहेत. इथपर्यंत माऊली आजच्या अध्यायात सांगतात. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी जय जय.